आचार्य अब्दुल हमीद औद्योगिक प्रशिक्षण संस्था आमच्या तिसऱ्या चौथ्या फेरी अखेर आमच्या संस्थेतील जागांची स्थिती मी आपल्याला कळवू इच्छितो. आपल्या संस्थेमध्ये एकूण प्रवेशासाठी उपलब्ध जागा होत्या 220. त्यानुसार आपल्याकडे COPA, computer operator and programming assistant या व्यवसायाच्या जवळपास 48 जागा होत्या. तर आपल्या आत्तापर्यंत जवळपास 48पैकी फक्त 14 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. त्यानंतर ड्रेस मेकिंगच्या 20 जागा होत्या, त्यापैकी 12 जागा शिल्लक आहेत. इलेक्ट्रिशियनच्या 20पैकी फक्त एक जागा शिल्लक आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक या व्यवसायाच्या 6 जागा शिल्लक आहेत. फिटर याच्या 6 जागा शिल्लक आहेत. डिझेल मेकॅनिक याच्या 9 जागा शिल्लक आहेत जवळपास 48पैकी. फिटरच्या 20पैकी जागा आहेत, इलेक्ट्रॉनिक्सच्या 24पैकी आणि वेल्डरच्या जवळपास आपल्याकडं 40पैकी 12 जागा शिल्लक आहेत. असे एकूण आपल्याकडे एकूण <coughs> 60 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. तर मी आपल्या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना असे आवाहन करू इच्छितो की संस्थेत आता फक्त लिमिटेड जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आणि दिनांक 22 व 23 रोजी आपली ऑनलाईन हजेरी नोंदवणे आवश्यक आहे. 22 आणि 23 ऑगस्ट रोजी जर ऑनलाईन हजेरी नोंदली तर 25 तारखेला आपल्याला स्पॉट ॲडमिशन मेरिटनुसार आपल्याला मिळू शकते. तरी आता ही शेवटची संधी समजून प्रत्येकाने आपापला प्रवेश संस्थेत वेळेपूर्वी आपला निश्चित करून घ्यावा आणि आपला प्रशिक्षणाचा मार्ग मोकळा करावा, जेणेकरून 1 सप्टेंबरपासून आपले नियमित प्रॅक्टिकल व थेरी क्लासेस आपले सुरू होतील. यावेळी आपल्या संस्थेतील जवळपास 68 जागा वाढलेल्या होत्या, तरी आपल्या संस्थेला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळालेला आहे. परंतु काही जागा ज्या शिल्लक आहेत त्या जागासाठी थोडंसं लक्ष देऊन आणि वेळेवर त्यांचं ते हजेरी नोंदणी आणि हे करून आपलं प्रवेश निश्चित करावा, कारण स्पॉट ॲडमिशननंतर पुन्हा दुसरी कुठलीही फेरी होत नसते. त्यामुळे ह्या 2 22 आणि 23 हे दिवस महत्त्वाचे आहेत. 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट या दिवशी आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी ऑनलाईन हजेरी संस्थेत येऊन नोंदणीला राहावे. काही अडचण असल्यास संस्थेतील प्रवेश कमिटीशी संपर्क साधावा. यामध्ये Shri Patil sir, Shri Bhandare sir, Shri Kale sir, Shri Sayyad sir यांना संपर्क साधावा आणि आपल्या काही अडीअडचणी असतील तर त्या सोडवून घ्याव्यात आणि प्रवेश आपला निश्चित करावा, जेणेकरून आपला संस्थेतील प्रवेश सुकर होईल आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या तांत्रिक अडचणी येणार नाहीत याची मी खात्री देतो आणि संस्थेतील आपले पूर्ण जागा 100% प्रवेश आपला होईल याची मी खात्री देतो. आज रोजी संस्थेत 60 जागासाठी जवळपास 69 जणांची नोंदणी झालेली आहे. तरीसुद्धा या 69 जण आणि आणखीन जे पण कोणी इच्छुक असतील त्यांनी 22 आणि 23ला ऑनलाईन हजेरी लावायला विसरू नये, हे मी आवर्जून सांगतो आहे. का डबल डबल तेच सांगतो आहे, कारण त्या दिवशी जे हजेरी लावतील त्यांचंच स्पॉट ॲडमिशनमध्ये ॲडमिशन होऊ शकेल 25 तारखेला. तरी परत एकदा आवाहन करतो की आपल्या संस्थेतील ज्या रिक्त जागा राहिलेल्या आहेत, 60च राहिलेल्या आहेत फक्त 220पैकी, तरी त्या जागा आपल्या त्वरित भरून आपल्या प्रवेश 100% प्रवेश आपण पूर्ण करू आणि आपलं प्रशिक्षणाच्या वर्गाला नवीन सत्राला दिनांक 1 सप्टेंबरपासून सुरुवात होईल. हे दोन कोर्स आहेत, फक्त कोपा आणि ड्रेस मेकिंगच्या जास्त जागा आहेत, बाकीच्या एकदम छोट्या जागा राहिलेल्या आहेत, म्हणजे कमी कमी जागा राहिलेल्या आहेत. तरी आपला मेरिटनुसारच आपली नोंदणी होईल आणि मेरिटनुसारच आपल्याला ते जागा अलॉटमेंट होतील. तरी यासाठी आपल्या सिल्लोड, सिल्लोड, सोयगाव आदी परिसरातील सर्व ग्रामीण, शहरी सर्व भागातील विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो, ज्यांना कोणाला अप्र संस्थेत प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी लवकर करून त्याचा आपलं प्रवेश निश्चित करावा, असे मी प्राचार्य म्हणून अब्दुल हमीद शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतर्फे सर्व विद्यार्थी आणि पालकांना असे आवाहन करतो आणि त्यांनी प्रवेश आपला पूर्णपणे निश्चित करावा. धन्यवाद.
सर, अभी तो ऑनलाइन एप्लीकेशन कितने हो गए अभी तक? ऑनलाइन एडमिशन कितने हो गए अभी?
अभी ऑनलाइन एडमिशन अपने 220 में से 60 बाकी है सिर्फ, मतलब 100, हाँ, 140 एडमिशन हो गए अपने, नहीं नहीं, 160 एडमिशन हो गए अपने और ये 60 बाकी है सिर्फ.
अभी अगर कोई नया एडमिशन करना चाहे ऑनलाइन तो उसका नया एडमिशन हो सकता है सर अभी?
हाँ. हो, खाली कंडीशन यही रहेगी, उसने फॉर्म भरे वाला होना रहना चाहिए.
अगर जिसने अगर फॉर्म नहीं भरा तो उसके लिए कुछ?
हाँ, उसके लिए अभी नहीं होगा, लेकिन वो उसका जो न्यू एज कोर्सेज के लिए है वो उसके लिए फॉर्म भरने का चालू है, लेकिन अपने आईटीआई में अभी न्यू एज कोर्सेज का अभी एप्लीकेशन नहीं हुआ है और अपने को अभी वो जगह नहीं है अपने पास, इसलिए अपने यहाँ जिसने फॉर्म भरा है उसने वो ट्रेड के लिए वो यहाँ अपने पास अप्लाई कर सकता है.
अगर जिसका ऑनलाइन एप्लीकेशन भरा उसने, उसका नंबर नहीं लगा, अभी जो जगह खाली है उसके लिए अप्लाई कर सकता हूँ?
हाँ, कर सकता है बिल्कुल.
तो सर, आपका कॉन्टैक्ट नंबर बता सकते हैं?
बिल्कुल. हाँ, मेरा कॉन्टैक्ट नंबर है 9420652883. Thank you. Online हजेरी.